म्हणून काय म्हणते राधा, राधा घाबरू नये,
सांगा. आ
अव घाबरू नका नव,
कशाला घाबरते व तुम्हाला
राधा घाबरू नये, करशील काय खाशील धोका जीवनामध्ये.
असं?
राधा घाबरू नये, करशील काय खाशील धोका जीवनामध्ये.
जीवनामध्ये राधा घाबरून करतील काय
मी जाणार नाही म्हटलं ना, मी जाणार.
जीवनामध्ये
राधा घाबरू नये, करशील काय खाशील धोका जीवनामध्ये. राधा घाबरू नये, करशील काय खाशील धोका जीवनामध्ये.
घाबरून करतील काय खातील धोका जीवनामध्ये राधा खातील जीवनामध्ये
ए राधा,
काय हो?
असे घाबरू नको.
अवा मी नाही घाबरत.
अगं काही घाबरायचं नाही.
असं नाही.
आपण पती पत्नी दोघं,
हा
पती पत्नीच्या जुळला आहे अंग आणि येत नाही दोघा शिवाय या जीवनाचा रंग.
होय ना. रंग
कष्ट करू दोघेही हे लोक होतील दंग आणि या कष्टाचे फळ देईल तो पांडुरंग.
होय ना. पांडुरंग काय म्हणता सांगा.
म्हणून काय म्हणतो राधा, म्हणून म्हणतो राधा, जगू हिमतीना आ जगू हिमतीना संसार नारी विचार केला मनामध्ये. जगू हिमतीना संसार नारी विचार केला मनामध्ये.
आहा, नाही म्हणून लावणार का सांगते मी. हा
आपल्या घरी जगुही मतीन संसार करू विचार केला मनामध्ये.
मी जाणार नाही.
घरातील काय विचार केला जीवनामध्ये.
जगू हिमतीना संसार नारी विचार केला मनामध्ये. जगू हिमतीना संसार नारी विचार केला मनामध्ये.
जगुही मतीन संसार केला विचार केला मनामध्ये. जगुही मतीन विचार केला विचार केला मनामध्ये.
पण ए राधा, तुला माहित आहे का मागा करोनाची बिमारी आली आली दोन हजार वीस मध्ये किती लोक मेले
काय हो? काय? हो ना आली. हो बहुत सारे लोक मिले वो.
मेले ना? मग आणि काही काही लोक वाचले, मग ते लोक असे डगमगले का?
हो नाही.
म्हणून मी काय म्हणतोय,
काय म्हणते सांगा.
आ हो हो हो. ओ करोनाच्या बिमारीनं किती लोक मेले ग,
होय ना,
किती लोक मेले ग,
करोनाच्या बिमारीनं किती लोक मेले ग,
किती लोक मेले ग,
पुरामध्ये अन्न धान्य सर्व वाहून नेले ग,
गेले
पुरामध्ये अन्न धान्य सर्व वाहून नेले ग.
पुरामध्ये अन्नदान सर्व वाहून गेले ग.
ए राधा, करोनाच्या बिमारीनं किती लोक मेले, अन्न धान्य सर्व वाहून नेले.
होय ना, बरोबर आहे.
झाली नुकसान आ
होय होय
झालं नुकसान, जाऊन पाय विचारून थोडी जनामधी, जगू हिमतीनं संसार नारी विचार केला मनामधी.
होय ना,
हिमतीनं विचार केला जगुगमया अनामती विचार केला या जगुगनारी हिमतीने.
राधा
होय.
बाजारी जा राधा राधा
हिमतीनं विचार केला विचार केला मनामध्ये जगू संसार केला विचार केला मनामध्ये.
नाही, चाला नाही.
घाबरू नको राधा.
कशाला घाबरते वा? आजवर घाबरली.
अरे जन्म झाला, मरण पण येणार आहे आपल्याला, मरणार हो.
होय, बरोबर आहे.
जन्म जिस दिन हुआ समझो कभी तो मौत आएगी.
होय ना,
जन्म जिस दिन हुआ समझो कभी तो मौत आएगी. म्हणून राधा घाबरायचं नाही.
हो हो बरोबर. काय सांगा लवकर.
हो ला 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 ला.
ओ मरण हे सर्वाला येणार आहे ग, मरण हे सर्वाला येणार आहे ग, जे नाही आपलं ते नेणार आहे ग.
मरणार गेले राधा राधा आये ग, मरणार गेले राधा येणार आये ग, चतुरार चतुराधा विचार केला मी न ग.
मरण हे सर्वाला येणार आहे ग, मरण हे सर्वाला येणार आहे ग, जे नाही आपलं ते नेणार आहे ग.
होय ना.
मरणार नाही राधा येणार आहे ग, मरणार नाही राधा येणार आहे ग, विचार केला आता येणार आहे ग.
शाहीर राजूच्या आ ए राधा, शाहीर राजूच्या संगतीन राये तरुण या वनामधी,
हा हा असं बाई.
जगू हिमतीने संसार नारी विचार केला मनामधी.
हो हो करती. आबाई
लवकर.
काय मान घेऊ काय? अबही हा दयाचा माठ घेते.
हा हा
अहो बाजाराला जाती, पण मी एकटी बाई ह्या पाडीच्या रस्त्यानं जाऊ शकत नाही मी.
बरोबर, हो काऊन?
अहो काय सांगितलं तुम्हाला, ह्या पाडीचे पोरं इतकी बदमाश आहे की माझा दयाचा माठ घडा फोडून टाकील.
हा हा असा एक काम कर, आपल्या घर शेजारी घर कुणाचं आहे म्हटलं माझं नारी राधावा.
मग मी एकटी जाणार. अवई आपल्या शेजारी अशा लकी जणी राहतात.
हा
काय नाव सांगू तुम्हाला, किती किती सांगू नाव, पण माझी खास मैत्रीण आहे नंदिनी. हो ना,
नंदिनी, मग एक काम कर, तिच्या घरी जा.
सगळं जाऊ.
हो,
आणि ती नाही आली तर
ती नाही आली तर मग दुसरी कोण आहे?
दुसरी निम्मी आहे.
हो, मग तिच्या घरी जा.
निम्मी नाही आली तर
मग कोण आहे तिसरी?
विधी.
हा, मग तिच्या घरी जा.
ती पण आली, घोप नकरे सांगते ती.
हा, ती पण नाही आहे.
हा ती पण नाही.
मग कोण आहे तो मावशी?
मग आहे दीपिका
दीपिका पादुकोण.
पादुकोण नाही हो, दीपिका मॅडम.
हा दीपिका, हा तर मग तिच्या घरी जा.
ती पण नाही येणार.
ती पण नाही ना, मग कोण आहे कोणत?
नाही आहे भुरी मॅडम, पण ती पण नाही येणार.
नाही ना, तिलाच घेऊन जा.
असू द्या, मी नंदीलाच घेऊन जाते.
असं का?
हो तिच्याकडे जाते.
निघते मग लवकर.
हो चालली मी तिच्याकडे.
जा मग लवकर, मी माठ तयार करून ठेवतो.
हा दयाचा माठ पकडून ठेवा, माश्या नको जाऊ तिचा दयाचा माठ.
हो हो मी तयार. नाही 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 नाही, जा मग लवकर.
आगी नंदिनी,
काय ग
अगं आली का? छान तयारी झाली ग.
आली ना?
चल आपण पार्टीच्या बाजारात दही विकायला जाऊ.
हो. कशाला
अगं कशाला म्हणजे पोळा आहे ना, मग काय कडी पिऊन नाही पिशील का बनव.
आज दही कशी बनते? नाही ग, मी सकाळीच कडी पेली.
चल मावशीला घेऊन जाऊ आपण.
चाल मग मावशीकडे जाऊ.
दे मावशीला आवाज.
आवाज दे बरं मावशीला, तुझ्या आवाजाने येते ती.
ई माझ्या आवाजाने नाही येत.
मग
मावशीला भजी दिले नाही तर ती मावशी माझ्या रागावली ती.
हा ती माझ्याशी भांडली आहे ग, म्हणून मी तिला आवाज नाही देत.
अगं दी ना, दे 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 दे
नाही, तूच दे आवाज, तुझ्या आवाजाने ती येते. दे आवाज.
दे मावशीला आवाज.
मावशी, अगे मावशी, काय बाई कुठे गेली कुठे नाही कुठं ठाऊक.
अगे मावशी, अगं कुठं गेली ग?
अहो आंघोळ करत आहे, आंघोळ.
मा बाई
कपडे घालून राहिली, आंघोळ झाली आता.
माय बाई, आठवणी आंघोळ धुवायची राहिली का ग मावशी?
सांग बाई, बारा वाजले आणि शांगोळे झाली.
दहा नाही ग, बारा एक दोन झाले, अजून हिच्या आंघोळी नाही केली.
बारा ग. मग
फडताड मावशी म्हणावा.
काय म्हणाले असं?
मावशी ग, ए मावशी ये लवकर बाहेर. अगं लवकर ये ताबडतोब, लई उशीर झालाय.
ए ग, जशी आहे तशी आहे, तुझ्याशी काम आहे महत्वाचं, ये लवकर.
बाई एवढी म्हातारी झाली तरी का सांग शिंगार होत नाही पूर्ण.
हम्म सांग ना.
आणि आम्ही बाहेर जवळ लावली टिकली कपाराला बाई होय ना.
हम्म पर पाय. हो
चलो.
चल जाऊया मावशीच्या घराला.
हा ठीक आहे चाल. मा बया
बाई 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 बाईचा नखरा, खेडमीचे खेडमी झाली तर असे तोंड.
काय इथं नकरा,
काय झालं की म्हणजे
काय झालं म्हणजे पाहिजे
एवढी म्हातारी झाली तरी सोंगला गेला बाईचा.
तसं बरोबर हो
बापा जगा मगा हिच्याकडे बघ.
काय ते काय झालं का?
अगे नंदिनी, हा का झाला?
काय झालं? काय झालं?
अव एक खेडमीचे खेडमी बुड्डी झाली अरे हा काय त्या नेस ग मावशी
सांग
म्हणजे हा काऊन नेसतो?
काऊन?
काऊन?
मला पोट फुगाची बिमारी झाली होती बेटा.
अगे नंदी म्हणजे मावशी आई होणार आहे.
वा, कॉंग्रॅच्युलेशन मावशी,
काय
तू आई होणार असेल ना?
अभिनंदन तुझं.
अरे वाढल्या घोड्याला कोणी ढीक फुटते का ते?
हा मा मला वाटलं तू.